हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनलसंगे ऐकू आनंदे. आपण काही दिवसांपूर्वीच श्रीयुत प्रभाकर पेंढारकर लिखित रारंग ढांग ही कादंबरी आपल्या ह्या चॅनलवर ऐकत होतो. ती आपली संपली. पण पुढे काय ह्याची अनाउन्समेंट मी पाडव्याच्या दिवशी केलीच होती की आपण डॉक्टर अलका कुलकर्णी यांनी लिहिलेली स्थलांतर ही कादंबरी घेतोय आणि आज मी त्याचा पहिला भाग तुमच्यासमोर सादर करतेय. ह्या सगळ्यासाठी सगळ्यात आधी तर मी डॉक्टर अलका कुलकर्णी, विश्वकर्मा पब्लिकेशन्सचे CEO श्रीयुत विशाल सोनी आणि श्रीयुत संदीप तापकीरजी ह्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते, कारण त्यांच्या सहकार्याने ही कादंबरी मी आपल्यासमोर सादर करू शकते. चला तर मग आपण ह्या कादंबरीच्या ह्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. या कादंबरीचे आजचे आपले दोन भाग असतील. एक म्हणजे थोडासा इंट्रोडक्टरी पार्ट आहे आणि मग पुढे जे आहे ती ॲक्च्युअल गोष्टीला सुरुवात होते. तर मग आपण आता बघूया याचा पहिला म्हणजे काय म्हणूया इंट्रोडक्टरी भाग. स्थलांतर, डॉक्टर अलका कुलकर्णी लिखित स्थलांतर ही कादंबरी. अथ सैनीनं व्हिसा आणि पासपोर्ट परत तपासला आणि पर्सच्या आतल्या कप्प्यात ठेवून दिला. नीट. तिनं सामानाकडे नजर टाकली. 20 किलोची एक सुटकेस, 7 किलोची एक केबिन बॅग, पर्स आणि विमानात वाचण्यासाठीचं पुस्तक, सगळं काही तयार होतं. तिनं डोळे मिटले. ऑस्ट्रेलियातल्या रॉयल डार्विन हॉस्पिटलला तिनं नोकरीसाठी अर्ज केला तेव्हा तिला प्रचंड उत्साह होता. पण आज मायेला सोडून जाणं जीवावर आलं होतं तिच्या. नजर उचलत तिनं वर पाहिलं तेव्हा चार डोळे तिच्यावर रोखलेले होते. विरोमामा आणि जयवंता दोघंही तिच्याकडं गंभीरपणे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव अनाकलनीय होता. विरूमामाकडे पाहिलं की तिला नेहमी आश्वस्त वाटायचे. होताच तो तसा रुबाबदार, उंचापुरा आणि देखणा. IGP Veersingh Pawara. वयापरत्वे त्याची कंबर थोडी जाड झाली होती. कानशिलावर दिसायला लागलेले रुपेरी केस त्याच्या अधिकारात भरच घालत होते. पण आज तो तिच्याकडे नेहमीच्या हसऱ्या चेहऱ्यानं पाहत नव्हता. त्याचा चेहरा अति गंभीर होता, तिच्या आईसारखा. आईकडं पाहिलं सैनीनं आणि इतका वेळ ताब्यात ठेवलेल्या सगळ्या भावना उफाळून आल्या. जयवंताजवळ सोफ्यावर टेकली ती. तिची माय कशी म्हातारी दिसायला लागली होती. बाबा अचानक हे जग सोडून गेले तेव्हापासून.
बाबा बाल आरोग्य तज्ज्ञ म्हणून त्यांनी किती नाव कमावलं होतं. सैनीनं तिच्या मायकडं पाहिलं. ह्या भागातली ती पहिली पीडियाट्रिक नर्स, बालरोग परिचर्येतली तज्ज्ञ. ते कसे भेटले आणि त्यांनी कसं लग्न केलं ह्याची थोडीशी माहिती होती सैनीला, पण तिची माय मितभाषी होती. माय आणि विरूमामा खूपदा बोलता बोलता कसल्याशा विचारात हरवून जायचे. त्यांचे डोळे गढूळ व्हायचे आणि कितीही विचारलं तरी ते गप्पच राहायचे. जयवंता, तिची माय, नुकतीच रिटायर झालेली. तिच्याकडे पाहताना परदेशी जाण्याचा आपला निर्णय अयोग्य आहे का असं सैनीला वाटायला लागलं. तिच्याकडे बघता बघता सैनीच्या मनात विचारांची दाटी झाली. बाबांची आठवण मनात दाटून आली. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून ती बालआरोग्य तज्ज्ञ तर झाली होतीच, पण जो प्रश्न तिला लहानपणापासून छळत होता त्याचं निरसन ती आज करणार होती परदेशी जाण्याआधी. वीरू मामा, माय, माझ्या सगळ्या मैत्रिणी आईला आई किंवा ममा म्हणतात, मी सोडून. आईला माय का म्हणते मी? आणि माझं नाव सैनी का ठेवलंय? इतकं विचित्र नाव. हे माझ्या आजीचं नाव आहे म्हणे. पण तिच्याबद्दल कधीच काहीच का बोलत नाही तुम्ही? सांगा ना, कशी होती माझी आजी सैनी? सांगा. वीरू मामानं आपल्या बहिणीकडे पाहिलं तेव्हा तिनं अस्पष्ट अशी मान हलवली. वीरू मामानं दीर्घ श्वास घेतला. बेटा सैनी, फार लांबलचक कहाणी आहे ही. आणि अशा रीतीनं वीरूमामानी सैनीला ती गोष्ट सांगितली. ती गोष्ट म्हणजे थोडक्यात काय की एका सैनीला दुसऱ्या सैनीची गोष्ट सांगितली. तर आता आपण त्याच गोष्टीकडे वळतोय, म्हणजेच ह्या कादंबरीचा पहिला भाग. ही कादंबरी जसं आपलं एक 3 अंकी नाटक असतं तशा 3 भागांमध्ये आहे आणि त्यातला आता हा पहिला भाग आपण बघतोय. पहिला काय म्हणूया, येस, पहिला अंक किंवा पहिला भाग आहे आणि त्यातला आज आपण पहिला एपिसोड हा बघतोय. स्थलांतर भाग पहिला. सगळं कसं अजून स्तब्ध होतं. सगळी सृष्टी निद्रिस्त. पक्षीही अजून साखर झोपेतली स्वप्न पाहत मूक होते. त्यांना त्रास होऊ नये म्हणून नर्मदेच्या प्रवाहानंही जसा काही आपला खळखळाट आवरता घेतला होता. खोल शांतीचं पांघरूण लेवून आसमंत आश्वस्त झालं होतं. नदीकडे जाणारी वाट जिथं अरुंद झाली होती तिथंच महुआची 2 झाडं होती, दोन्ही बाजूंना एक एक. जसं काही त्या वाटेची राखण करतच ती उभी होती. नेहमीप्रमाणे सैनीबाय इथपर्यंत आली आणि नेहमीप्रमाणेच थबकली. थोडा दम खा तिथं उभं राहायला तिला आवडायचं. हा शेवटचा चढ. महुआच्या झाडाखाली वाट इतकी अरुंद झाली होती की एका वेळेला एक जणालाच तिथून जाता यायचं. पुढे सगळी उतरती वेडीवाकडी वळणं घेत वाट पार नर्मदेच्या किनारी पोहोचत होती.
सैनीबाईनं पदरानं तोंड पुसलं. आज तिला अंमळ जास्तच दम लागला होता. छातीतली धडधड कमी व्हायची वाट बघत ती तिथल्या दगडावर टेकली. हा तिचा आवडता दगड, फिका गुलाबी आणि पिवळसर पांढऱ्या रंगाचा. चांगली 2-3 माणसं बसतील एवढा मोठा आणि नर्मदेच्या पात्रातल्या गोट्यासारखा लांबट गोल. तो इतका गुळगुळीत कसा होता याचं सैनीला नेहमीप्रमाणे आश्चर्य वाटायचं. तिनं जसं काही प्राचीन काळी कोणीतरी तो मुद्दाम घासून तासून असा बनवला होता. सैनीनं नेहमीप्रमाणे त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहिलं. त्यावर मानवी प्रयत्नांची कुठलीही खूण नव्हती. निसर्गानंच त्याची जडणघडण केली होती. तिनं अलगद त्याच्यावरनं हात फिरवला. त्या दगडाचा परिचित शीतल स्पर्श आश्वासक होता. तिनं समोर पाहिलं. अर्धवट प्रकाशातही नर्मदेचं पात्र लकाकत होतं. इथं नर्मदेनं नैसर्गिकरित्या वळण घेतलं होतं. सैनीबाईनं नजर उंचावली. पहिलं तीरावरही सातपुड्याचे डोंगर होते. गळ्यात गळा घातलेली सात भावंडच जशी काही ती. उगवणी दिशा हळूहळू प्रकाशमान व्हायला लागली. समोरचा विस्तीर्ण जलाशय आस्ते आस्ते दृग्गोचर झाला. राखाडी रुपेरी छटा जाऊन निळं पाणी दिसायला लागलं. तेवढ्यात तांबूस सूर्यबिंब प्रकटलं आणि बघता बघता पाण्यावर सोनेरी चमक आली. नर्मदेला जसं काही मानवंदना देण्यासाठी पक्ष्यांनी किलबिलाट सुरू केला. सैनीबाईच्या छातीतली धडधड कमी झाली होती. रोज पहाटे यावेळेला ती इथं यायची, एकटीच. रोज घडणारा हा सोहळा, पण अजूनही तिला त्याचं अप्रूप होतं. तिनं दीर्घ श्वास घेतला आणि क्षणभर डोळे मिटले. याहा मोगी माता, तुही मर्जी राहू दे, सैनीनं प्रार्थना केली. तेवढ्यात जसं काही तिला आशीर्वाद देण्यासाठी किलबिल करत पक्ष्यांचा एक मोठा थवा समोरच्या पिंपळावरून उडाला. त्यांचा आवाज केवढा तरी मोठा वाटला सैनीला. दोन कळशा सांभाळत सैनी घरी आली तेव्हा बिरसा उठला होता आणि अंगणात खाट पाडून बसला होता. त्याच्या पुढ्यात बैलाचं जोतं होतं आणि तो ते घासून पुसून स्वच्छ करत होता. त्याच्या उजव्या अंगाला वीरसिंग बसला होता आणि बैलांच्या घुंगरांच्या माळा साफ करता करता मधली घंटी वाजवत होता. स्वतःशीच हसत सावकाश सैनीबाई घरात शिरली आणि गिरहोणाच्या खांबाला नमस्कार करत तिनं चूल पेटवली. थोड्या वेळात दोन सिंगल म्हणजे चहा घेऊन ती बाहेर आली. तेवढ्यात वीरसिंग कुठंतरी पळाला होता. कुठं पळाला कोणास ठाऊक. नेहमीप्रमाणे ती अंगणात थांबली नाही किंवा शेतावर आज करायचंय हे तिनं विचारलं नाही. आज ती घरीच राहणार होती आणि तिला कामं संपवायची घाई होती. तेवढ्याशा सिंगल चहानंही तिला हुशारी आली.
मका दळायला ती बसली तेव्हाच तिच्या लक्षात आलं, आता फार वेळ उरला नव्हता. बहुतेक आज संध्याकाळपर्यंतच. भरभर हात फिरवत तिनं मका दळला. खरं तर 12-15 दिवस पुरेल इतकी ज्वारी तिनं कालच दळून ठेवली होती. थोडी बाजरी पण. भरभर मनात तिनं उजळणी केली. मीठ, मिरची, उडदाची डाळ सगळं काही व्यवस्थित भरून ठेवलं होतं. दळण संपलं तसं तिनं तांदूळ कांडायला घेतले. तांदळाच्या जाड लालसर दाण्याकडे बघता बघता सैनीबाईच्या चेहऱ्यावर एक रेष उमटली आणि क्षणार्धात नाहीशी झाली. कमरेला हात लावत ती बसली मिनिटभर, पण आज वेळ घालवून उपयोग नव्हता. तांदळाकडे बघता बघता मात्र ती प्रसन्नपणे हसली. या वर्षी तांदळाचं पीक 16 आणे आलं होतं. राणी काजोल देवीची कृपा. कोठी पूर्ण भरलेली आहे हे माहिती असून सुद्धा तिनं ती उगीच वाजवून बघितली. चुलीत लाकडं सारत तिनं जाळ मोठा केला आणि भरभर भरभर भाकरी थापायला सुरुवात केली. चुलीच्या उजव्या बाजूला तिचा स्टोव्ह होता. सकाळच्या कोवळ्या तिरक्या उन्हात त्याचं पितळ सोन्यासारखं चमकत होतं. स्टोव्ह रोज घासून स्वच्छ ठेवायला सैनीला फार आवडायचं. पण गेला महिनाभर कुठंच रॉकेल मिळालं नव्हतं. रॉकेल मिळावं म्हणून सैनी आणि शेजारची भिंद्रा किती वणवण फिरल्या होत्या. जवळपासचे सगळे पाडे त्यांनी पालथे घातले होते. शेवटी भिंद्रा म्हणाली, चलते का सैनी? अगं कुठं? वडगावला. तिथं भेटतं म्हणे राकेल. सैनीच्या प्रश्नार्थक मुद्रेकडे पाहत भिंद्रानं खुलासा केला. असं? बेस तर मग. पण भिंद्राचा स्वर खाली आला. पण सांगते जो, उगाच उचापती करत सगळ्यांना सांगू नको हा. डोळे विस्फारत सैनीनं तिच्याकडे पाहिलं होतं. सांगतात भेटेल राकेल, पण थोडका थोडका हा, मेले पैसे पण वाढवून सांगतात. सैनीचा उत्साह कमी झाला. तिच्या विचारमग्न चेहऱ्याकडे पाहत शेवटी भिंद्रानं विचारलं, काय ठरला मग? देख जो, माझी जीज बन कारभाऱ्याकडे दिली ना वडगावला. बरं मग? ती सांगत होती, जान पहचान तिची गावात, परत मान, तिनं सांगावा दिला तर. शेवटी भिंद्रा आणि सैनी पायपीट करत 5 किलोमीटर दूर असलेल्या वडगावला जाऊन आल्या होत्या. अडीअडचणीला घरी राखेल असेल तर बरं. तसं म्हटलं तर मागच्या होळीलाच त्यांनी लाकडं भरलेली सगळ्या गावाबरोबर, पण आता 4-2 अधिक महिन्यांची सोय करायला हवी होती. खूप खपून सैनीनं जास्तीची लाकडं गोळा करून ठेवली होती. बिरसाच्या मागे तगादा लावत तिनं ती व्यवस्थित फोडून घेतली होती. छोट्या छोट्या मोळ्या बांधून ठेवल्या होत्या. शेवटची भाकरी थापली आणि सैनी जाळाकडे बघत थबकली. प्रज्वलित अग्नीनं आश्वासक ऊब निर्माण केली. धडधड पेटलेल्या ज्वाळा प्रकाश पसरवत होत्या. सैनीच्या चेहऱ्यावर पसरलेला प्रकाश तिच्या कपाळावरच्या आठ्यात पोचत होता. 2 कोळसे काढून सैनीनं त्यावर पापड भाजले आणि चुलीला नमस्कार करत तिनं ती विझवली.
भाकऱ्या थापण्याआधीच तिनं मागच्या दारी जाऊन मेथी खोडून आणली होती. हिरव्या कंच मेथीत तिनं वाटून घेतलेली मिरची आणि दाण्याची भरड टाकली आणि टमाटर आणायला ती परत अंगणात गेली. टोमॅटोच्या रोपांनी चांगलीच तग धरली होती. त्यांना नीट बांधून आधार देण्यासाठी सैनीनं बांबू लावला होता. 2-3 टोमॅटो घालताच भाजी कशी छान दिसायला लागली. खापराच्या भांड्यात तिनं सगळं मिसळलं होतं. मेथी, लसूण, टोमॅटो, शेंगदाण्याचं कूट. मंद आचेवर शिजणाऱ्या या भाजीला तेल घालायची गरज नव्हती <laughs> आणि गरज असली तरी सैनीला ती चैन परवडण्यासारखी नव्हती. भाकरी, भाजी, मिरचीचा खुडा आणि कांदा सगळं तिनं टोपलीत व्यवस्थित रचलं आणि ती घर सारवायला बसली. पुढच्या बैठकीत 2 खाटा, भिंतीत 4-2 खुंट्या, एका खुंटीला टांगलेला याहा मोगी मातेचा फोटो. 4 वर्षांपूर्वी बिरसानं अस्थंबाच्या यात्रेतून आणलेला. दुसऱ्या खुंटीला वीरसिंगचं दप्तर, लाली लाल रंगाचं, मागच्या साली हौसेनं घेतलेलं. बैठकीच्या मागे थोडी जागा. सैनीनं सतरंजी अंथरून बायकांसाठी बैठक केली होती. त्यामागे भिंत आणि आडोशामागे चूल. बैठकीच्या एका बाजूला बिरसानं भिंत बांधून खोली काढली होती त्या दोघांसाठी. तेव्हा भिंद्रानं किती चिडवलं होतं तिला. बैठकीच्या दुसऱ्या बाजूला खुटा, खुट्यात एक गाय, 2 बैल आणि 2 बकऱ्या. सारवत सारवत सैनी मागच्या अंगणापर्यंत पोहोचली आणि थबकली. सकाळी कसं सगळीकडे ऊन पसरलं होतं आणि आता अवचित हे सगळे ढग कसे गोळा झाले? कपाळावर हात आडवा धरत तिनं आकाशाकडे पाहिलं तेव्हा लक्कन वीज चमकली. ढगांची कड क्षणभर उजळली. सुस्कारा सोडत सैनी चुलीपाशी जाणार तेवढ्यात तिची नजर आंबाडीच्या फुलांच्या वाळवणाकडे पडली आणि ती दचकली. सकाळी सकाळीच आज तिनं ही फुलं वाळवत घातली होती. ती चांगली वाळवून पोतडीत भरून ठेवायला हवीत. उडदाच्या डाळीत ती टाकली की कशी आंबट गोड छान चव येते. डाळीला फोडणी नाही केली तरी धकून जाते. आता या पसरलेल्या फुलांवर पाणी पडलं तर? लगबगीनं सैनी पुढं झाली. आंबाडीच्या फुलांची पोतडी आणून तिनं व्यवस्थित घरात ठेवली, आडोसा बघून. तिचे हात भरभर काम करण्यात गुंतले होते, पण मन मात्र इकडे तिकडे धावत होतं. बिरसा काल शेतावरून आला होता तेव्हा सोबत दारासिंग आणि चंपालाल यांना घेऊनच. नेहमीसारखे ओसरीत न बसता ते बैठकीच्या खोलीत बसले होते. सिंगल पिऊन झाला, बीडी काडी झाली तरी ते उठायचं नावच घेईनात. सैनीला नवल वाटलं होतं. सगळे खालच्या आवाजात बोलत होते. चंपालाल भाऊ सारखे हातवारे करत होता आणि बिरसा आणि दारासिंग भाऊ सारखे त्याला चुचकारत काहीतरी समजावत होते.
चंपालाल भाऊंना असं खवळलेलं सैनीनं कधी पाहिलंच नव्हतं. तो बिरसाच्या फुईचा मुलगा. बिरसाच्या आजानं लेकीला लांब पिंपळ खुट्याला दिलेली. पण मग मागे 4-5 साली पाणी पडलं नाही म्हणे बिरसा, तेव्हा चंपालाल भाऊ आणि रुपीबाई आसरा शोधत इथे आले होते नीर पांढरीला. बापूच्या आधारानं दिवस काढले थोडके रुपीबाईनं, पण मग आता दोघं मायलेक वेगळं घर करून राहत होते. या आत्याचा आणि चंपालाल भाऊंचा मोठाच आधार होता बिरसा आणि सैनीला. भिंती आडून कानोसा घेत होती सैनी. काहून पण? चंपालाल भाऊ संतापले होते. काहून सोडून दे याचा प्रश्न? पण सरकार, बिरसानं मध्येच मोडता घातला होता. जल्लो ते, त्याचा काय संबंध? चंपालालचा आवाज चिरकला. आता बघा, दारासिंग समजावणीच्या सुरात सांगायला लागला. बहस बराच वेळ चालली होती. बिरसा आणि दारासिंग दोघंही खूप काही बोलत होते आणि चंपालाल भाऊंच्या चेहऱ्यावरची रेषही हलत नव्हती. भाकर देऊ का? सैनीनं विचारलं तेव्हा काहीच न बोलता चंपालाल भाऊ आणि दारासिंग उठून गेले होते. मुकाट्यानंच तिनं बिरसाला जेवायला वाढलं होतं. खूप दिवसांनी तिनं त्याच्या आवडीचं अंड्याचं कालवण केलं होतं, पण बिरसाचं जेवणात लक्षच नव्हतं. तिनं हटकलं त्याला तेव्हा न बोलता तो तिच्याकडे पाहत राहिला होता फक्त. इतर नवऱ्यांप्रमाणे बिरसानं मारलं असतं तर तिला इतकी चिंता वाटली नसती. खरं तर बिरसानं तिला कधीही बोट लावलं नव्हतं. या बाबतीत तो गावच्या सगळ्या नवऱ्यांपेक्षा खचितच वेगळा होता. बिरसाच काय, तिचा होहुरू म्हणजे बिरसाचा बाप तोही वेगळाच होता. खिशाला खार लावून त्यानं बिरसाला शिकवलं होतं. पार 12वीपर्यंत पोहोचलेला गावातला तो एकमेव जवान होता. पण 12वीची परीक्षा आली असतानाच होहरू खपला. एक दिवस ताप आला काय, दुसऱ्या दिवशी तो मस्तकात घुसला काय, तिसऱ्या दिवशी होहरू पोचला तालुक्याच्या गावी, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. जहरीला मलेरिया, डॉक्टर म्हणाले होते. मान हलवत ते म्हणाले होते, फार प्रयत्न केला आम्ही, पण सॉरी हं. मलेरिया म्हणजे काय असं विचारलं सैनीनं तेव्हा बिरसानं काहीतरी अजबच सांगितलं तिला. सैनीला काहीच उलगडा होईना. डोळ्यांनी दिसणारा डास शरीरात न दिसणारे जंतू कसा काय सोडू शकत होता? कसा जाईल तो आत कातडी भेदून? पण बिरसाला हे प्रश्न सोडवायला वेळच नव्हता. तो बिथरला होता. बिथरला होता वडगावच्या सरकारी डॉक्टरवर. ते हजरच नव्हते केंद्रावर. शेवटी तिथल्या कंपाऊंडरनं बिरसाला बाजूला नेलं होतं. भाऊ, डॉक्टर भेटतच नाही हटे कधी, खाली घेऊन जा भाऊ, चांगलं पडेल. पण पैसे जमवण्यात, गाडी करण्यात एक दिवस गेला होता. महत्वाचा एक दिवस. 24 तास 1440 मिनिटं 86,400 सेकंद. आणि सरणारा प्रत्येक सेकंद बिरसाच्या बापाला मृत्यूच्या जवळ ढकलत होता. हताशपणे त्याच्याकडे पाहण्याशिवाय बिरसा त्यावेळी काहीच करू शकला नाही.
बिरसाचं शिक्षण अर्धवटच राहिलं. वकील होण्याच्या आशेवर त्याला पाणी सोडावं लागलं होतं. तेव्हापासून त्याचे नेहमी असणारे डोळे झाकोळलेले असायचे. त्याच्या डोळ्यातला झाकोळ अजूनच गडद झालाय असं सैनीला वाटलं होतं. तिनं 2-3 वेळा विचारलं त्याला खोदून खोदून, पण काहीच न बोलता गढूळ डोळ्यांनी तो सैनीकडे बघत राहिला फक्त. तेवढ्यात ढगांचा गडगडाट झाला आणि पावसाची पहिली सर सरसर कोसळत बरसायला लागली. जे अश्रू बिरसानं दडवून ठेवले होते हृदयात, तेच जसं काही आता अनिवार्यपणे व्हायला लागले होते. जुबा लावत सैनी चुलीपाशी आली आणि अचानक थबकली. कानासवा घेत ती खोट्यात गेली. तिचा अंदाज बरोबर होता. तिची गाय वेदनेनं भरलेल्या डोळ्यांनी तिची वाटच बघत होती. तिच्याकडे गर्भारपणामुळे गायीच्या कांतीवर चढलेल्या तेजाकडे पाहत राहिली सैनी. गायसुद्धा तिच्याकडे गर्भारपणामुळे सैनीच्या चेहऱ्यावर चढलेल्या तजेल्याकडे त्याच नवलाच्या नजरेनं बघत होती हे सैनीच्या लक्षात नाही आलं. नुकतंच जन्मलेलं ते वासरू लुचायला लागलं त्याच्या मायला, तेव्हा कुठे सैनी निर्धास्त झाली. तिनं मायेनं त्याच्या पाठीवर हात फिरवला. दिवसभराची सगळी कर्तव्य तिनं व्यवस्थित पार पाडली होती. सकाळपासून साहत असलेल्या कळांना आता वाट करून द्यायला हरकत नव्हती. कळ वाढली तेव्हा ती धडपडत उठली. चार जुनी धुडकी तिनं केव्हाच धुवून सुकवून बाजूला ठेवली होती. भिंतोच्या आडोशानं तिनं धुडकी अंथरली आणि दिवसभरात पहिल्यांदाच ती लोटली. तिला उठून 14-15 तास झाले होते. लोटता लोटता तिच्या कानावर तो नाद आदळायला लागला. बाहेर पावसानं जसं काही थैमान घातलं होतं. लाटेसारखी सरसावत कळ पुढे आली तेव्हा ती हलकेच कणली. हळूहळू लाटांचा जोर वाढायला लागला. एक एक लाट, एक एक कळ तिच्या ओटीपोटापर्यंत धाव घ्यायला लागली तेव्हा मात्र सैनीनं वीरसिंगला उठवलं. डोळे चोळत तो उठून बसला आणि आश्चर्यानं आपल्या आईकडे बघत राहिला. जा, पळ लवकर. तिच्या आवाजात अतीव वेदना होती. पण वीरसिंगच्या चेहऱ्यावरची माशीही हलली नाही. एकटक नजरेनं तो आपल्या मायकडेच पाहत राहिला होता. तिला अशी अवेळी लोटलेली त्यानं कधीच पाहिली नव्हती. किंबहुना तो जागा असताना माय आरामात बसलेलीही त्यानं कधी पाहिली नव्हती. तो घुटमळला तेव्हा सैनीनं परत तोंड उघडलं. अरे ऐकलं ना मी काय म्हणते ते? जा पळ लवकर, बालदीबाईला बोलावून आण, म्हणावं सैदीचा सांगाव आहे. बालदीजीजी? वीरसिंगच्या आवाजात आश्चर्य होतं. काहून गे माय? बालदीजीजी आणि या वक्ताला मी नाही जा. वीरसिंगला वाटलं होतं की आई आता त्याला खूप मारणार, किमान पक्षी आरडाओरडा तरी करणार. पण त्याचा अंदाज साफ चुकला. त्याच्या मायचं आज कशाकडेच लक्ष नव्हतं. बोलता बोलता ती थबकली आणि तिच्या चेहऱ्यावरचे सगळे स्नायू आकसले गेले. पोटावरून कमरेवरून हात फिरवणारी माय त्यानं पाहिली आणि तो बावरून गेला.
पण बालदीजीच्या घरी जायचं तेही या वक्ताला? वीरसिंगला भीती वाटायला लागली. तेवढ्यात वीज परत कडाडली. घाबरून वीरसिंग उभा राहिला. लख्ख प्रकाश पडला सैनीच्या चेहऱ्यावर क्षणभर, तेव्हा त्याला जाणवलं की वेदना होती आपल्या आईला कसली तरी, राहून राहून होणारी वेदना. या परिस्थितीत तिला इथं एकटी सोडून बालदीजीकडे जायचं. पण मग मात्र त्याला तिच्याकडे पाहावे ना. तेवढ्यात सैनीनं त्याला सांगितलं, वीरू, बालदीजीजी सोड, पटकरी बिंद्राजीजीकडे, अर्जन बोलावलंय सांगजो. तिच्या चेहऱ्याकडे पाहत भेदरलेल्या चेहऱ्याच्या वीरूनं खोपडीचं दार उघडलं. त्याबरोबर पावसाचा झोत खोपडीत घुसायला लागला. पटकन दार बंद करत तो शेजारी धावला. तिथं पोहोचेपर्यंत तो पार चिंब झाला होता. भिंद्राजीजीची खोपडी बाजूलाच होती तरी सुद्धा. भिंद्राजीजीनं त्याला दटावलं तेव्हा कुठे तो माघारी राहिला तिच्या पोरासोरांबरोबर. रात्रभर पावसाचं तांडव सुरू होतं. बिजली चमकली की वीरसिंग दचकून जागा होत होता आणि कानोसा घेत परत झोपत होता. पहाटे केव्हा तरी अचानक पाऊस थांबला आणि ढगांचा गडगडाटही. तेव्हा वीरसिंगला गाढ झोप लागली. सकाळी तो आला घरी तेव्हा त्याची माय उठून बसली होती आणि थेट त्यांच्या काल जन्मलेल्या वासडीसारखा करत एक जीव त्याच्या मायला लुचताना पाहून त्याच्या काळजात कळ आली. पण शेजारी बसलेल्या बापूला त्याचं काहीच वाटलेलं दिसत नव्हतं. ये जो, ही तुझी धाकली बन. सैनी माय आता हसत होती. वीरूला आश्चर्य वाटलं. रातच्याला तर माय गडाबडा लोळत होती. तेवढ्यात बिरसा पुढे आला आणि त्यानं बाळाला उचलून घेतलं. ही बघ, असं म्हणून तो हसला. तेव्हा त्याचे शुभ्र निर्मळ दात उठून दिसले. हिचं नाव ठरला, खुशीत हसत बिरसानं वीरसिंगला सांगितलं. जयवंता हिचं नाव. हा, मला जीत मिळवून देणारी ही. हिचं नाव जयवंता. जयवंता? वीरसिंगनं विचारलं. पण बापू, जयवंता म्हणजे काय? अरे, जितणारी ती जयवंता. अन काय जितणारी? क्षणभर बिरसाचा चेहरा गंभीर झाला. काय सांगावा, पुरी धरती जितल. पुरी धरती? दर्या पार? बिरसा हसला. <laughs> हा हा, पार, दर्या पार. बापू, दर्या कित्याक बडा? खून देखला, पण सांगत्यात खूप बडा. पर पडगाव पर्यंत? नाना, जादा. कुगडेल पर्यंत? ना, जादा. तेवढ्यात बाळानं गळा काढला आणि सगळेच हसत जयवंताकडे बघायला लागले.
अशा रीतीनं आता ही एका सैनीची सुरू झालेली गोष्ट आहे, त्याच्यात ह्या दुसऱ्या सैनीची गोष्ट आहे. आणि खरं सांगायचं तर ही ह्या गोष्टीची हीच मुख्य पात्र आहेत, सैनी, बिरसा आणि मग नंतर जयवंता वगैरे, ऑफकोर्स ही त्यांची मुलं आहेत. पण एकंदरीत आता आपल्याला हेही लक्षात आलं असेल की ह्या अशा लोकांच्या ह्याच्यात वैद्यकीय सेवांचा किती अभाव आहे. म्हणजे जसं बिरसाच्या वडिलांना जर मेडिकल ट्रीटमेंट वेळेत मिळाली असती तर ते वाचले असते आणि ऑफकोर्स बिरसाचं शिक्षणही पूर्ण झालं असतं, पण ते नाही होऊ शकलं. आणि इवन आता हे सुद्धा म्हणजे ही सैनी, तिचे एवढे दिवस भरत आले तरी कंटिन्युअस ती काम करतीये. आणि इथे आपण म्हणजे म्हणजे मी आपल्या बायकांना नावं नाही ठेवते, पण एकंदरीतच आपल्या इथे राहणारी आपण माणसं खूपच आल्हाद आयुष्य जगत असतो आणि तरीही आपल्याला ढिगाणी दुखणी असतात, आपल्याला ढिगाणी गोळ्या असतात. एनिवेज, हे अर्थात त्यांचं आयुष्य आपलं आयुष्य वेगळं आहे. तर आता ही अशीच हळूहळू गोष्ट पुढे जाणार आहे. आता ह्या जयवंताचा जन्म झालाय, वीरसिंग तर ऑफकोर्स आहेच ह्या गोष्टीत. तर मग आता पुढे काय होणार ते आपण ऐकतच राहूया आणि लवकरच भेटूया आपण स्थलांतरच्या पुढच्या भागासमवेत आपल्या मीनलसंगे ऐकू आनंदेवर. तोपर्यंत धन्यवाद.